नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital J K academy या आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आपण रेल्वे विभागाच्या अंतर्गत ग्रुप डी या पदासंदर्भात ज्या जागा निघाल्या आहेत तर त्या संदर्भात आपण महत्त्वपूर्ण लेक्चर सिरीज या ठिकाणी पाहत आहोत. लेक्चर नंबर असेल तीन नंबरचं. यापूर्वी आपण एकूण दोन लेक्चर अपलोड केले, ते सर्व लेक्चर तुम्ही पाहू शकता. या लेक्चरच्या माध्यमातून आपण यापूर्वी ग्रुप डीला कशा प्रकारचे जी केचे क्वेश्चन विचारले, त्यानंतर सायन्सवर कशा प्रकारचे क्वेश्चन विचारले याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा या लेक्चरच्या माध्यमातून डिस्कस करूया. लेक्चर शेवटपर्यंत पहा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्ही रेल्वे विभागाच्या अंतर्गत सर्वच पदासाठी म्हणजे ज्या पदासाठी तुम्ही पात्र आहेत तर त्या पदासाठी जर तुम्ही फॉर्म भरला असेल तर तुम्हाला तुमच्यासाठी रेल्वे ग्रुप D या पदासाठी संपूर्ण मार्गदर्शक बुक या ठिकाणी मार्केटमध्ये आलेला आहे. अतिशय दर्जेदार पुस्तक असेल. या पुस्तकामध्ये किंवा या पुस्तकाची रचना दोन हजार पंचवीसला जे महत्त्वपूर्ण आतापर्यंत आलेले प्रश्न होते त्या प्रश्नाचं या ठिकाणी ॲनालिसिस करून हे संपूर्ण पुस्तक बनवण्याचा प्रयत्न केला आहे. यामध्ये सामान्य अध्ययन असेल, त्यानंतर सामान्य विज्ञान असेल, भारतीय कला संस्कृती असेल, बुद्धिमत्ता चाचणी, अंकगणित, संगणक हे सर्व टॉपिक तुम्हाला यामध्ये पाहायला मिळतील. जर तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क्स घ्यायचे असतील आणि चांगला स्टडी करायचा असेल, सेल्फ स्टडी, तर हे तुम्ही प्राईम पब्लिकेशनचं पुस्तक घेऊ शकता. हे पुस्तक घेण्यासाठी खाली तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिले, त्यावर तुम्ही क्लिक करून ऑनलाईन पद्धतीने सुद्धा पुस्तक मागू शकता किंवा महाराष्ट्रातील कोणत्याही बुक स्टोअरवर जाऊन हे तुम्ही पुस्तक घेऊ शकता. तर या ठिकाणी आपण लेक्चरला सुरुवात करूया. तर पहिला प्रश्न पहा, आर्थिक साक्षरता सप्ताह दोन हजार एकोणीसची संकल्पना काय? आता हा पी वाय क्यूचा क्वेश्चन आहे, तर तुम्हाला दोन हजार चोवीसची संकल्पना काय आहे तर ते लक्षात घेतलं गरजेचं आहे. म्हणजे दोन हजार चोवीसची संकल्पना काय, पंचवीसची संकल्पना काय, तर ते तुम्ही लक्षात ठेवा. तर दोन हजार एकोणीसचा जो प्रश्न असेल तर त्याचा या ठिकाणी पहा शेतकरी संदर्भात म्हणजे आर्थिक साक्षरता सप्ताह दोन हजार एकोणीसची संकल्पना शेतकरी आहे. त्यानंतर पोलादला टणक करण्यासाठी पोलादला टणक करण्यासाठी कोणता रासायनिक घटक आवश्यक असतो? तर याचं योग्य उत्तर असेल पोलादला टणक करण्यासाठी व्हॅनेडियम हा जो घटक असेल किंवा हा जो या ठिकाणी धातू आहे तो धातू या ठिकाणी आवश्यक असतो. अशा प्रकारचे प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेत, प्रत्येक धातू धातू तुम्ही क्लिअर करा. त्यानंतर तिसरा प्रश्न पहा, दोन हजार अठरामध्ये कोणत्या भारतीय क्रिकेटपटूला राजीव गांधी खेलरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? अशा प्रकारचा करंटवरचा प्रश्न आहे. तर तुम्हाला हाच प्रश्न तुम्हाला दोन हजार चोवीसमध्ये करणं गरजेचं आहे. तर याचं योग्य उत्तर काय असेल तर सर्वांनी एकदा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, नेमकं याचं उत्तर काय असेल. सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, मी याचं उत्तर तुमची कमेंट बॉक्समध्ये चेक करणार आहे. त्यानंतर पहा चौथा प्रश्न, क जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे टिंबटिंब होऊ शकतो. आता क जीवनसत्व आहे तर ते क जीवनसत्वामुळे काय होते? क जीवनसत्व म्हणजे कोणतं? तर सी सी जीवनसत्व. सी जीवनसत्व म्हणजे कोणतं? संत्री आहे, त्यानंतर आवळा असेल, चिंच असेल, लिंबू असेल, या माध्यमातून सी जीवनसत्व मिळतं. तर स्कर्वी हा या ठिकाणी आजार होऊ शकतो. जर सी जीवनसत्व जर कमी पडलं तर स्कर्वी हा आजार होतो. बी जीवनसत्वाच्या माध्यमातून बेरीबेरी हा आजार होतो अशा प्रकारचे. आणि अ जीवनसत्वाच्या माध्यमातून रातांधळा असेल, त्यानंतर क जीवनसत्व आपलं ड जीवनसत्व असेल तर त्याला मुडदूस हा आजार होतो. अशा प्रकारचं तुम्हाला सर्व माहीत असणं गरजेचं आहे. त्यानंतर पहा पाचवा प्रश्न, खालीलपैकी कोणते क्षेत्रा क्षेपणास्त्र जमिनीवरील बॅलिस्टिक क्षे क्षेपणास्त्र नाही? अशा प्रकारचा प्रश्न विचारला आहे क्षेपणास्त्रावरचा, म्हणजे हा प्रश्न विज्ञानावरचा आहे, सायन्सवरचा प्रश्न आहे. तर याचं योग्य उत्तर असेल या ठिकाणी तुम्हाला पर्याय दिले पृथ्वी, त्यानंतर अग्नी असेल, त्यानंतर चौथा तिसरा पर्याय दिला सूर्य, त्यानंतर चौथा दिला धनुष्य. तर याचं उत्तर काय असेल योग्य? तर धनुष्य क्षेत्रा प्रश्न आहे हा. त्यानंतर सहावा प्रश्न पहा, भारतीय अर्थव्यवस्थेत खालीलपैकी कोणते क्षेत्र हे सेवा क्षेत्र म्हणून ओळखले जाते? आता सेवा क्षेत्र कोणतं आहे? प्राथमिक क्षेत्र तर नाही, प्राथमिक क्षेत्र काय तर शेती संदर्भाचं आहे, तर त्यामुळे हे उत्तर असणार नाही. त्यानंतर द्वितीय नाही, तर याचं योग्य उत्तर असेल तृतीय क्षेत्र हे काय सेवा क्षेत्र म्हणून ओळखले जाते. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, बंगालमधील स्वदेशीय चळवळीदरम्यान रचण्यात आलेल्या तिरंगी झेंड्यात टिंबटिंब हे रंग होते. आता बंगालमध्ये जे स्वदेशी चळवळ या ठिकाणी सुरुवात झाली तर त्यामध्ये तिरंगी झेंड्यामध्ये कोणकोणते या ठिकाणी रंग होते अशा प्रकारचा या ठिकाणी प्रश्न विचारलेला आहे. तर याचं लाल, हिरवा आणि पिवळा हा रंग या ठिकाणी स्वदेशी चळवळीमध्ये जो झेंडा वापरला होता तर त्यामध्ये रंग होते लाल, हिरवा आणि पिवळा. त्यानंतर आठवा प्रश्न पहा, प्रांतिक स्वायत्त सरकार अधिनियम यानुसार या ठिकाणी विहित करण्यात आलेलं आहे. प्रांतिक जे सरकार स्थापन करण्यात आलं तर ते कोणत्या कायद्यानुसार या ठिकाणी स्थापन करण्यात आलं तर त्याचं योग्य उत्तर असेल एकोणीसशे पस्तीसचा जो कायदा असेल तर त्या कायद्याने या ठिकाणी प्रांतिक स्वायत्त सरकार स्थापन करण्यात आलं. एकोणीसशे सदोतीसला ज्यावेळेस प्रांतिक निवडणुका घेण्यात आल्या त्या संदर्भात सुद्धा महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला माहिती असावी. त्यानंतर नवा प्रश्न आहे, पुनर्निर्माण आणि विकासासाठी असलेली आंतरराष्ट्रीय बँक म्हणून सामान्यतः टिंबटिंब म्हणून ओळखली जाते. आता पुनर्निर्माण आणि विकासासाठी कोणती बँक बँक म्हणून ओळखली जाते तर याचं योग्य उत्तर असेल जागतिक बँक म्हणजे वर्ल्ड बँक या ठिकाणी पुनर्निर्माण त्यानंतर विकासासाठी म्हणजे International Bank of Reconstruction and Development म्हणून बँक या ठिकाणी ओळखली जाते. त्यानंतर दहावा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता रोग जीवाणूमुळे होतो? जीवाणूमुळे कोणता रोग होतो? घटसर्प हा रोग कयामुळे होतो? जीवाणूमुळे होतो. आता यामधले जे काही रोगाचे प्रकार आहेत ते रोगाचे प्रकार सुद्धा तुम्हाला डिटेल्समध्ये अभ्यासणं गरजेचं आहे. त्यानंतर अकरावा प्रश्न आहे, टिंबटिंब कालावधी भारतातील सुवर्ण क्रांतीचा कालावधी म्हणून या ठिकाणी ओळखला जातो. तर एकोणीसशे एक्क्याण्णव ते एकोणीसशे दोन हजार दोन हा जो कालावधी असेल म्हणजे एक नंबरचा जो पर्याय असेल तर याचं योग्य उत्तर असेल एकोण एकोणीसशे एक्क्याण्णव ते दोन हजार दोन हा काळ भारतातील सुवर्ण क्रांतीचा काळ म्हणून या ठिकाणी ओळखला जातो. अशा प्रकारचे प्रश्न विचारले आहे, त्यामुळे तुम्ही संपूर्ण मार्गदर्शक जे पुस्तक आहे अमर सरांचं ते पुस्तक तुम्ही या ठिकाणी मार्केटमधून परचेस करू शकता आणि चांगल्या प्रकारे तयारी करू शकता. महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच या ठिकाणी ही मराठीमधून परीक्षा होत आहे, तर त्यामुळे महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना एक मोठी संधी असेल, तर ही संधीचं सोनं करा. त्यानंतर बारावा प्रश्न आहे, मे दोन हजार एकोणीसमध्ये भारताच्या संरक्षण मंत्रीपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? आता हा प्रश्न नि नियुक्ती संदर्भाचा आहे, हा प्रश्न तुम्हाला विचारला जाणार नाही, पण दोन हजार चोवीसचं जे चोवीस पंचवीसचं जे केंद्रीय मंत्रिमंडळ असेल त्या संदर्भाचे प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्यानंतर तेरावा प्रश्न आहे, टिंबटिंब हे हृदयाच्या प्रतिमा तयार करण्यासाठी अल्ट्रासाऊंड तरंग तरंगाच्या वर्तनाचा वापर करणारे तंत्रज्ञान म्हणून ओळखले जाते. आता हा जो प्रश्न असेल हा प्रश्न आहे सायन्समधला. आता हा सायन्समधला प्रश्न आहे, तर हृदयाच्या प्रतिमा तयार करण्यासाठी म्हणजे थोडक्यात काय, तर आपलं जे हृदय आहे तर त्या हृदयाची प्रतिमा तयार करण्यासाठी म्हणजेच एक्सरे काढण्यासाठी कोणत्या अल्ट्रासाऊंड तरंगाचा वापर केला जातो? तर याचं योग्य उत्तर असेल एक नंबरचं इकोकार्डिओग्राफी. अशा प्रकारे या ठिकाणी हे जे तंत्रज्ञान आहे ते तंत्रज्ञान सोनोग्राफीमध्ये वापरलं जातं. त्यानंतर चौदावा प्रश्न आहे, केंद्र सरकारची आयुष्यमान भारत योजना कशाशी संबंधित आहे? तर आयुष्यमान भारत योजना ही केंद्र सरकारची आरोग्यासंदर्भात आहे. दोन हजार पंधराला ही योजना सुरुवात झाली, सॉरी दोन हजार अठराला ही योजना सुरुवात झाली. एका कुटुंबाला पाच लाख रुपयाचं आरोग्य विमा कवच म्हणजे आयुष्यमान भारत योजनेच्या अंतर्गत दिलं जातं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जे काही दोन हजार अठराला आपला स्वातंत्र्य दिन होता त्या दिवशी या योजनेची घोषणा करण्यात आली आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाचं रांची या ठिकाणी या योजनेची घोषणा करण्यात आली. आता यामध्ये आशा सेविका असतील, त्यानंतर आरोग्य सेविका असतील, त्यानंतर मदतनीस असतील यांचासुद्धा आणि सत्तर वर्षाखालील सत्तर वर्षावरील जे ज्येष्ठ नागरिक आहेत तर त्या ज्येष्ठ नागरिकाचा सुद्धा या योजनेमध्ये समावेश करण्यात आला. तर जगातील ही सर्वात आरोग्य योजना म्हणजे आरोग्य कवच विमा देणारी जगातील सर्वात मोठी योजना आहे आयुष्यमान भारत योजना. या संदर्भात तुम्हाला डिटेल्समध्ये अभ्यास करणं गरजेचं आहे. त्यानंतर पंधरावा प्रश्न आहे, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मिळवणारच ही घोषणा कोणी केली होती? स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी या ठिकाणी घेणार. याचं याचं योग्य उत्तर असेल तीन नंबर बाळ गंगाधर टिळक. त्यानंतर सोळावा प्रश्न पहा, दोन हजार अठरामध्ये पद्म पुरस्कारने पुरस्कृत गौरवण्यात आलेले संगीतकार कोण होते? आता दोन हजार चोवीसला जे पद्म पुरस्कार असतील तर त्या पद्म पुरस्काराची यादी तुम्ही लक्षात ठेवा, हे तुम्ही लक्षात ठेवू नका, पण दोन हजार चोवीसला जे पद्म पुरस्कार देण्यात आले ते पुरस्काराची यादी तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. तुम्ही पॅटर्न समजून घ्या, म्हणजे कशा प्रकारचे परीक्षेमध्ये प्रश्न विचारलेत ते तुम्हाला लक्षात आलं पाहिजे. त्यानंतर सतरावा प्रश्न, वेगवेगळ्या तारका समूहाद्वारे तयार केलेल्या केल्या जाणाऱ्या वेगवेगळ्या आकृतीबंधांना काय म्हटलं जातं?
वेगवेगळ्या तारका समूहाद्वारे तयार केल्या जाणाऱ्या वेगवेगळ्या आकृतीबंधांना तारका समूह असं म्हटलं जातं. जी के वरचा प्रश्न आहे, या भूगोलचा संदर्भ जो खगोलशास्त्र विषय असेल तर त्यामधला प्रश्न आहे. त्यानंतर अठरावा प्रश्न, प्रदेशी बहुराष्ट्रीय कंपनीने गुंतवलेल्या पैशाला टिंबटिंब गुंतवणूक असं म्हटलं जातं. तर विदेशी थेट गुंतवणूक F I I foreign investor असं याला म्हटलं जातं. जसं शेअर मार्केटमध्ये जर तुम्ही जर अभ्यास केला असेल, तुम्हाला शेअर मार्केट संदर्भात जर थोडंफार जर माहिती असेल तर विदेशी थेट गुंतवणूक असं म्हटलं जातं. त्यानंतर एकोणीसवा प्रश्न आहे, लाल बाल पाल हे स्वतंत्र सैनिका अनुक्रमे कोणत्या भारतीय राज्यक्रांतीतील किंवा कोणत्या राज्यातील आहेत, कोणत्या राज्यातील आहेत अशा प्रकारचा प्रश्न विचारला आहे. तर पंजाब, महाराष्ट्र आणि बंगाल या राज्यामध्ये लाला लजपतराय पंजाब असतील, त्यानंतर बाल म्हणजे बाल गंगाधर टिळक महाराष्ट्र, त्यानंतर बिपिनचंद्र पाल हे काय बंगालमधले आहेत. अशा प्रकारचे प्रश्न विचारले. त्यानंतर विसावा प्रश्न आहे, उत्पादनासाठी लागणारा कच्चा माल आणि पैसा यांना कोणत्या टिंबटिंबमध्ये वर्गीकरण केलं जातं? उत्पादनासाठी लागणारा जो कच्चा माल असेल आणि पैसा असेल तर त्याला कायामध्ये वर्गीकरण केलं जातं? त्याला खेळते भांडवल म्हणून या ठिकाणी ओळखलं जातं. म्हणजे जी केमध्ये तुम्हाला इकॉनॉमिक्स असेल, सायन्स असेल, भूगोल असेल, राज्यघटना असेल, इतिहास असेल, हे सर्व टॉपिक तुम्हाला करायचे आहेत आणि कोणकोणते टॉपिक करायचे आहेत तर त्या संदर्भात तुम्ही ज्यावेळेस आपण लेक्चर आपलं पाहताय तर त्यावेळेस तुम्ही ते टॉपिक नोट डाऊन करत चला की कोणत्या टॉपिकवर प्रश्न विचारलेत. तर अशा प्रकारे आपलं हे लेक्चर आजचं संपलेलं आहे. जर तुम्हाला पुस्तक जर ऑनलाईन पद्धतीने बाय करायचं असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली, त्यावर तुम्ही क्लिक करून हे पुस्तक मागवू शकता किंवा महाराष्ट्रातील कोणत्याही बुकस्टॉलवर हे तुम्ही पुस्तक घेऊ शकता. काही प्रश्न असतील भरती संदर्भात तर नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. नेक्स्ट लेक्चरच्या माध्यमातून भेटूया, तोपर्यंत धन्यवाद. Thank you.